चांगल्या गावात घरा हे चला आणि म्हणून गेले पंधरा वर्ष आपण कधी बस शब्द झाला नाही इथं रस्त्यावर काही मुडवर मोडून किंवा पाठीवर मोडून कोणी टाकलं बघितलं नाही पुन्हा बंगा झाला बघितलेलं नाही पाणी आता बघितलेलं नाही एक पस्तीस वर्षानंतर पाण्याचं स्वप्न दाखवलं सोळा हजार कोटीचं बजेट आम्ही टाकून घेतलं पाणी पंचावन्न टक्के पाणी आज आपल्या शहरात घेतलं